चला मैत्रिणींनो, आज तुमचं खूप सारं स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. व्हिडिओ म्हणजे आज आहे ना छान असे बटवे शिवणार आहे, एकाच रंगाचे 3 बटवे शिवणार आहे मी आज. चला तर बघूया बटवेची, म्हणजे आधी शिवले त्याच पद्धतीने पण थोडे वेगळे दिसणार आहे, कारण हे पण मी ब्लाऊज पीसपासून सिम्पलच शिवणार आहे आणि बनवायला सोपे असतात आणि दिसायला सुंदर दिसतातच. लग्न वगैरे असलं काही असलं ना तर आपल्याला आवडतात लेडीजला असं काही पर्स असो बटवे असं घ्यायला, तर आता स्वतः शिवून त्याचा वेगळाच आनंद असते. चला तर
बघा, बटव्याच्या मापाचा एक मी पेपर कापून ठेवलेला आहे. 9 बाय 11, त्याचे 9 बाय 11 असे माप आहे. त्या मापाचे तुकडे असे 3 एकावर एक फोल्ड करून 3 कापायचे होते, त्याच्यामुळे फोल्ड केला कापड आणि 3 बटवे तयार होतील. म्हणजे एका बटव्याचे 2 असे कापड तशा पद्धतीने आणि खालच्या साईडनं राऊंड थोडंसं आकार द्यायचा 2 कोपऱ्यावर फक्त. आणि बघा खूप छान हे ब्लाऊज पीस आहे. याच्यामध्ये जर आपण बटवे केले ना खूप स्वस्तात आपल्याला पडलेले आहे आणि दिसायलासुद्धा छान असते, कारण याच्यामध्ये असे छान असे टिकली लावलेली, त्या टिकलीमुळे चमक येऊन राहिली बटव्याला. आणि बघा आता अस्तरण ते मी बरोबर जोडून घेते. पहिले जोडून घेतला की फोल्ड करून एक शिलाई मारून घ्यायची. आणि बरेच बटवे शिवलेले दाखवले, पण हा व्हिडिओ राहिला होता, कालच तयार केलेले होते पण काल बनवणं झाला नाही आणि त्याच्यामुळे म्हटलं चला आज तुम्हाला दाखवते. बटवे खूप सुंदर दिसत होते, तेच मला दाखवायचं होतं. आणि बघा आता ही अशी एक शिलाई मारून घ्यायची. शिलाई मारली की लगेच फोल्ड करून मी टिकल्या काढत आहे. कुठे कुठे टिकल्या आहे, सुईमध्ये जर अडकली तर सुई तुटायची भीती असते. आणि हे मशीन तर म्हणजे जाडं थोडंसं आलं की सुई तुटतेच या मशीनची, आणि त्याच्यामुळं अशी शिलाई छान मारून घेतली. आणि बघा आता दोन असं शिलाई मारले की उलटं करून या पद्धतीने, ही मारली नाही तरी तिकडनं मारली तरी चालेल, पण मी एकाच बटव्याला मारली अशी, मग नंतर अशा मारल्या नाही, कारण मी 3 बटवे एका तासात शिवले आणि ही इतके सोपी आहे शिवायला. बघू आता नंतर मला असं विचार सुरू आहे असे बटवे बनवून ठेवायचे आणि कोणाला जर पाहिजे असले तर द्यायचे म्हणून. बघा कारण हे बनवायलाही सोपे आहे आणि दिसायलासुद्धा छान दिसते आणि शिवणकामाला मेहनत तर लागतेच थोडी. बघा आता या पद्धतीने दोन्ही तयार केलेलं आहे. 2 बटवे म्हणजे एक बटवा तयार होणे, अस्तर आणि कापड आणि अस्तर आणि कापड असे आपले 4 कापड आहेत हे. आणि सर्व जोडून घेतल्यावर शेवट दाखवणार आहे. बघा इथं मी हे बघते 1.5 इंचावर जे मी एक लाईन मारून घेते ना, त्याच्यामध्ये आपण दोरी टाकू शकतो, पण तसं बघितलं ना तर ही लाईन मारायचीसुद्धा मला आता आवश्यकता पडली नाही, कारण आता माहीत झालं आणि अंदाजेसुद्धा घेतलं तरी चालते, कारण टिकली जिथं नाही ना त्या भागावर मी लाईन मारून घेतली, कारण टिकलीच्या याच्यावर घेतलं असतं मला टिकल्या काढाव्या लागल्या असते, तरी मी खूप काळजी घेतली. साईडला वगैरे आपण शिलाई मारतो ना त्याच्या पहिलेच त्याच्या टिकल्या ज्या होत्या त्या सर्व काढून घेतल्या आणि त्याच्यानंतर तयार केलेलं आहे. आणि पूर्ण बटवे झाल्यावर मला तुम्हाला दाखवायचे आहे कसे झाले, तर तुम्हाला आवडले ना नक्की सांगाल मला. बघा या पद्धतीने आता शिलाईसुद्धा झाली आणि साईडनंसुद्धा मारलं आणि फक्त वरच्या साईडनं जोडून घ्यायची ना, आपण तिथे दोरी टाकतो तेवढी जागा राहू द्यायची. या पद्धतीने बघा वरून मी जोडून घेते आणि मधातली तेवढी जागा राहू देणार आहे.
आणि खूप सुंदर सोपी बटवे केलेले आहे. 3 केलेले आहे यावेळेस मी. कापताना वगैरे मी एकावर एक ठेवूनच अस्तरही पूर्ण कापले आणि ते पण पूर्ण कापलं बघा. आणि या पद्धतीने मी सगळीकडनं आता गोल राऊंडमध्ये राऊंडचा आकार फक्त खालच्या साईडनं दोन साईडनं गोल आकार दिला ना तर होऊन जाते बटव्याचा आकार छान. आणि ह्यावेळचे बटवे खूप लवकर शिवले गेले, कारण आता प्रॅक्टिस झाली, कारण बरेच बटवे शिवलेले आहे मी आतापर्यंत यावेळेस. आणि ताईला पण शिवून दिले, मागे ताईच्या घागऱ्यावर मॅच करून दिले होते. आणि आधी पण ब्लॅक कलरचे जुन्या ड्रेसचे शिवलेले होते. एखाद्या दिवशी पूर्ण बटवे दाखवून बघा असे झाले तयार आपले तिन्ही बटवे, कारण मी एकच थोडाफार शिवून दाखवला, बाकीचे तसेच तयार केले होते त्याच पद्धतीने सगळे. पण खूप छान दिसत होते, टिकली उघड्याची चमक येत होती बटव्याला. आणि पडले पण हे स्वस्त, काही महाग पडले नाही. कापड हा मला जवळपास कमीत कमी मिळाला आणि त्याच्यामुळं मग तो परवडला मला. याच्या मी टिकल्या काढून घेतल्या, कारण मला याचं असं हँडल करायचं होतं, एक बेल्ट करायचा आहे तो लावण्यासाठी, आपण बटवं हातात पकडण्यासाठी. त्याच्यामुळं बघा या पद्धतीने फोल्ड करून मी ते करून घेत आहे. एकसारखा फोल्ड आणि एकसारखा कापड आपण जोडला ना तर बटवा खूप कोणत्याही गोष्टीची शिलाई छान येते. आणि 2 शिलाई मारल्या मी पहिल्यांदा ह्या साईडनं आणि एक तिकडनं, म्हणजे असं छान असा आपला बेल्ट तयार झाले. अशा पद्धतीने 3 बटव्याला तिन्ही बेल्ट तयार केले. पहिले बटवे तयार केले, नंतर हे तिन्ही बेल्ट तयार झाले, खूप छान झाले. या पद्धतीने दुसराही बेल्ट तयार केला. आणि आता मी याच्यासाठी आपल्या बटव्यासाठी छान अशी चौकोन कापून लटकन तयार करत आहे. हे पण खूप सोपी आहे, त्रिकोण करून सुद्धा आपण करू शकतो या पद्धतीने बघा, आणि चौकोनमध्ये सुद्धा करू शकतो. दोन्ही साईजचे केलेले होते. आतापर्यंत मी चौकोनच करत होते कापड कापून. यावेळेस बघा असं त्रिकोण आकारमध्ये अशी मध्ये दोरी टाकून, कारण हे चोपडं असल्यामुळे घसरत होतं ना, त्याच्यामुळं थोडंसं बघून हे केलेलं आहे काम. आणि केल्यावर मात्र मलासुद्धा खूप आवडले आहे हे बटवे. आणि एवढ्यातल्या एवढ्यात मी 7-8 बटवे नक्कीच शिवलेले आहे. मागे एका ताईचे शिवलेले होते ना, त्याचेसुद्धा छान मला असे पैसे मिळाले, त्याच्यामुळं खूप छान वाटते. आपण शिलाई करतो त्याचे थोडे जरी पैसे मिळाले तर आपल्याला आनंद होते. आणि पिको फॉलचेसुद्धा मिळाले, पिको फॉलसुद्धा 9-10 साड्या केलेल्या होत्या मी मागे. असं थोडं थोडं आपले काम सांभाळून जर थोडंफार जर आलं तर मग करते, नाही तर मग आपले कामच आपल्याला संपत नसते. काही असे पहिले तर शिवायला घ्यायचे, तसं अजून सुरू नाही केलं आहे, पुढं बघेल आता. कारण माझे 2 छंद आहे, बागकाम पण मला बागकामामध्ये टाईम जाते आणि दुसरं म्हणजे शिवणकामामध्ये. असा माझा होता आजचं शिवणकाम.
आणि तुम्हाला आवडलं नक्की सांगा. आणि त्याच्यासोबत दिनचर्यासुद्धा आपली चालूच असते.
बघा मैत्रिणी, आपले खूप सुंदर असे बटवे तयार झालेले आहे. एकसारखेच तीन बटवे केलेले आहे. कापताना एकावर एकच कापड आपण जसं ब्लाऊजचं कापतो ना तसंच अस्तर ठेवून तसं सर्व कापले, तीन अस्तर आणि तीन असे म्हणजे बटवायला लागते तेवढे कापड. बघा किती सुंदर आणि चमकतात सुद्धा. हे ब्लाऊज पीसच होतं, ब्लाऊज पीस पण खूप जास्त महाग नाही आहे, पण हे टिकल्यामुळे हे खूपच सुंदर दिसायला लागलं आहे. बघा बटवे मला तर खूप जास्त आवडले. असे या पद्धतीने बनवले आहे. बनवायला एक अगदीच सोपे आहे. आणि तुम्हाला कसे वाटले ते पण नक्की सांगा. आपला व्हिडिओ आवडला चॅनलला सबस्क्राईब कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.